आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं चा। उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरण तिपाडा बाईक्स एलएलपी सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर मध्ये उपलब्ध त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस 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 राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते सहा वेळेत शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील दहा दिवसांसाठी दोनशे रुपये आकारले जातील लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध या शिबिरात जुनाट सर्दी बालदमा नाकांचे हाड वाढणं अस्तमा टीबी झालेले सर्दी धुम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक लोकरुची नगर नगर मनमाड रोड राहता मोबाईल क्रमांक नव्वद सत्त्याण्णव शून्य सत्तर सातशे सत्त्याण्णव ब्याऐंशी सदतीस सतरा त्र्याण्णव शून्य तीन